Tu Hi Re Maza Mitwaच्या या धम्माकेदार एपिसोडची सुरुवात ऑफिसच्या त्या रोमॅन्टिक आणि गोंधळलेल्या वातावरणाने होते. अर्णव पूर्णपणे नशेत धुंद आहे आणि तो ईश्वरीच्या अगदी जवळ उभा आहे. तो तिच्या नाकावर बोट ठेवतो आणि अगदी लहान मुलासारखा निरागसपणे हसून तिला गप्प राहण्याचा इशारा करतो. श्श्श. ईश्वरी बिचारी घाबरलेली असते. तिला कळतच नाहीये की अर्णव सर आज असे का वागतायत. ती त्याला सावरण्याचा प्रयत्न करते, पण अर्णव ऐकण्याच्या मनस्थितीतच नाहीये. तो लाडात येऊन तिला मिठी मारतो आणि ईश्वरीला धक्का बसतो. तिकडे अर्णवच्या घरी वाड्यात एक वेगळंच वातावरण असतं. मामा आणि मामी सोफ्यावर बसलेले असतात. मामा मोबाईलमध्ये बघून खूप खुश होतात आणि मोठ्याने हसतात. ते मामीला उत्साहात सांगतात, बघितलंस का, आपल्या अर्णव आणि ईश्वरीने मिळून विंटर कलेक्शनचं पोस्टरचं अनावरण केलंय, किती छान दिसतायत दोघं. हे ऐकून मामीचा चेहरा मात्र पडतो. तिला हे सहन होत नाहीये. मामा पुढे विचारतात, पण आपली ही जोडी आहे कुठे, अजून आली नाही? त्यावर मामी खोटं खोटं हसून म्हणते, येतील हो, ऑफिसमध्ये असतील अजून. पण मनातल्या मनात मामी जळत असते की तिचा प्लॅन फ्लॉप गेला. परत सीन ऑफिसच्या बाहेर येतो. तिथे लावण्या रागाने लालबुंद उभी असते. तिने अर्णवला नशा होईल असं काहीतरी दिलेलं असतं, पण तरीही ईश्वरीने वेळेत येऊन सगळं सावरल्यामुळे लावण्या चिडलेली असते. ती स्वतःशीच बडबडते, या मिडल क्लास ईश्वरीमुळे माझे सगळे प्लॅन फेल जात आहेत. तेवढ्यात तिला अर्णव आणि ईश्वरी बाहेर येताना दिसतात. अर्णव नशेत झिंकत डान्स करत बाहेर येतो. तो ईश्वरीला मिस इंदोर म्हणून हाक मारतो. ईश्वरी त्याला कसंबसं सावरत कारकडे घेऊन जात असते. अर्णव नशेतच लावण्याकडे बोट दाखवतो आणि म्हणतो, ती भक्ती. पण ईश्वरीचं लक्ष नसतं आणि लावण्या पटकन कारच्या मागे लपते. अर्णव लहान मुलासारखा हट्ट करतो की मला गाडी चालवायची आहे, आपण इंदोरला जाऊया. ईश्वरी त्याला समजावते की सर, तुम्ही गाडी नाही चालवू शकत. शेवटी ईश्वरी त्याला रिक्षाने घेऊन जायचं ठरवते. पुढे आपण बघतो की रात्रीची वेळ आहे आणि एक रिक्षा वाड्याच्या गेटमध्ये येते. अर्णव रिक्षातून उतरायलाच तयार नसतो. तो रिक्षावाल्याशी गप्पा मारत बसत असतो. ईश्वरी त्याला हात धरून ओढते, सर चला ना खाली. तेव्हा अर्णव एका वेगळ्याच विश्वात असतो. तो ईश्वरीला म्हणतो, मिस इंदोर, आपण ना अशा 10 रिक्षा विकत घेऊ आणि त्या सगळ्यांना निळा रंग देऊ, सात्विक फॅशनचा लोगो लाव. ईश्वरी कपाळावर हात मारून घेते. कसंबसं ईश्वरी त्याला रिक्षातून खाली उतरवते, तर अर्णव थेट वाड्यातल्या फरशीवर मांडी घालून बसतो. ईश्वरी त्याला उठवायला जाते तर तो तिला म्हणतो, खाली बस, इथे किती छान वाटतंय. ईश्वरीला भीती असते की घरातले कोणाला तरी जागं येईल. अर्णव आकाशाकडे बघतो आणि त्याला तारे दिसतात. तो ईश्वरीकडे बोट दाखवून अगदी निरागसपणे ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार म्हणायला लागतो. तो ईश्वरीकडे बघून म्हणतो, तू सुद्धा त्या स्टारसारखीच आहेस, इनक्रेडिबल. ईश्वरीला काय करावं हेच सुचत नसतं. तेवढ्यात अर्णवला भास होतो की त्याला मच्छर चावलाय. तो एकदम ॲक्शन मोडमध्ये येतो. तो काल्पनिक बंदूक हातात घेतो आणि डिशक्याव डिशक्याव करत डास मारण्याचं नाटक करायला लागतो. तो जोरात ओरडतो, मी या सगळ्या डासांना मारून टाकेन.
ईश्वरी त्याच्या तोंडावर हात ठेवून त्याला गप्प करायचा प्रयत्न करते, "सर, हळू बोला, घरातली जागे होतील." पण अर्णव काही ऐकत नाही. तो जमिनीवर लोळायला लागतो आणि हसू सुटतो. हा सगळा आरडाओरडा ऐकून घरातून आकाश आणि त्याची बायको धावत बाहेर येतात. त्यांना समोरचं दृश्य पाहून धक्का बसतो. अर्णव नशेत जमिनीवर पडलेला असतो आणि ईश्वरी त्याला सावरत असते. अर्णव आकाशला बघूनही थांबत नाही. तो ईश्वरीचा हात पकडतो आणि तिला स्वतःकडे ओढून तिच्याबरोबर डान्स करायला लागतो. आकाश आणि घरातले हे बघून अवाक होतात. ईश्वरीच्या डोळ्यात पाणी येतं. तिला खूप ओशाळल्यासारखं वाटतं. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वरीच्या घरी एक कुरिअर येतं. त्यात एक सॉरी कार्ड असतं. ईश्वरी ते बघून विचार करत पडते आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. प्लीज या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच मजेदार व्हिडिओ रोज बनवू शकेन. Thank you.